घरामध्ये मुलगी असेल तर आता तीन लाख रुपये मिळणार. मुलींच्या आईवडिलांसाठी एकदम आनंदाची योजना राज्य सरकारने लागू केली. आता मुलींच्या आईवडिलांना तीन लाख रुपये मिळणार. घरामध्ये तुम्हाला एक मुलगी असेल किंवा दोन मुलं एक मुलगी असेल किंवा घरामध्ये तिन्ही मुलीच असतील तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील मुलींसाठी शासनाने चांगला निर्णय घेतलाय. आता मुलींच्या पालकांना म्हणजे आईवडिलांना या योजनेच्या माध्यमातून तीन लाख रुपये मिळणार आहे. आता तुमच्या घरामध्ये जर मुलगी असेल, एक असो, दोन असो किंवा तीन असो, ती मुलगी पहिलीला असो, दुसरीला असो, सहावीला असो किंवा तिचं अठरा वर्ष वय पूर्ण झालेलं असो, घरामधील मुलगी कोणत्याही वयामध्ये असून द्या, त्या मुलीला आता शासनाने काढलेल्या या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून तीन लाख रुपये आईवडिलांना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला आणि या योजनेचे फॉर्म कालपासून भरण्यासाठी चालू झाले. मुलींच्या आईवडिलांना मुलींच्या शिक्षणासाठी, त्यांचे संगोपन पालनपोषण करण्यासाठी तीन लाख रुपये देण्यात येणार आहे. मुलींच्या वयानुसार हा लाभ वेगवेगळ्या स्वरूपामध्ये दिला जाईल. घरामध्ये नुकताच मुलीचा जन्म झालेला असून द्या किंवा तुमची मुलगी पहिलीला असून द्या, दुसरीला असून द्या किंवा पाचवीला असून द्या किंवा मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेले असून द्या, पूर्ण राज्यामध्ये पालकांसाठी एकदम आनंदाची बातमी. आता मुलींच्या शिक्षणासाठी आणि त्यांचं पालनपोषण करण्यासाठी टेन्शन घेण्याची गरज नाही. त्यासाठी राज्य सरकारच्या या योजनेच्या माध्यमातून तीन लाख रुपये मिळणार. कालपासून या योजनेसंदर्भात अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. हा अर्ज नेमकं कुठे भरायचा, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतील, कारण की हा अर्ज भरल्याशिवाय आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यासाठी कोणतं बँक खातं असणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलींच्या वयानुसार या योजनेचा लाभ मिळणार आहे. या संदर्भामधील फॉर्म तुम्हाला महिला व बाल विकास या विभागामार्फत मिळणार. हा फॉर्म मराठीमधून असणार. जवळपास चार पानी फॉर्म असणार. हा हा फॉर्म नेमकं कुठे मिळणार याची लिंक देखील तुम्हाला मिळेल. त्याची प्रिंट काढून आपल्याला तो फॉर्म जमा करायचा आहे. या फॉर्ममध्ये नेमकं काय माहिती भरायची आहे, कोणते कागदपत्र जोडायचे, ही एक महत्त्वाची माहिती आहे. हा फॉर्म भरताना आपल्याकडून जर चूक झाली आपल्याला या सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. या फॉर्ममध्ये नेमकं कोणती माहिती भरायची जरा सविस्तर पहा. पहिल्या ओळीत आपल्याला लिहिलेलं आहे लाभार्थी तपशील, पहिला अपत्य आहे की दुसरा अपत्य आहे की तिसरा अपत्य आहे. त्यामध्ये लाभार्थी व्यक्तीचं नाव लिहायचं आहे, म्हणजे आपल्या मुलीचं नाव लिहायचं आहे. नंतर मुलीचा आधार क्रमांक लिहायचा आहे. त्या खालच्या लाईनीत पाहिलं तर मुलींच्या आईवडिलांचे संपूर्ण नाव, त्यांचा आधार कार्ड क्रमांक, जर मुलीच्या नावाने ईमेल I D उघडलेला असेल तो ईमेल I D द्या किंवा आईवडिलांच्या नावाने ईमेल I D असेल तर तो द्या. त्यानंतर खालील लाभार्थी व्यक्तीचा पत्ता लिहायचा सांगितलेला आहे. जो आपल्या आधार कार्डवरती पत्ता आहे तोच पत्ता इथं लिहायचा आहे. त्यानंतर आपला खाली मोबाईल नंबर विचारलेला आहे. जो सध्याच्या परिस्थितीमध्ये चालू नंबर आहे तोच नंबर याच्यावरती द्यायचा आहे. शक्यतो आधारवरती ओ टी पी येणारा मोबाईल नंबर दिला तर बरं राहील. त्यानंतर ज्या लाभार्थी व्यक्तीच्या नावाने म्हणजेच मुलीच्या नावाने फॉर्म भरतोय त्या मुलीचं बँक खाते क्रमांक इथं टाकायचा आहे. जर मुलगी लहान असेल तर आईवडिलांचं बँक खातं दिलं तरीही चालतं. बँक खाते टाकताना व्यवस्थित माहिती भरायची आहे. तुमची ब्रँच कुठे आहे, त्याचा I F C code आहे, तुमचं आधार कार्ड ज्या बँक खात्याशी लिंक आहे तेच बँक खातं यामध्ये टाकायचं आहे. पण हा फॉर्म भरताना काही विशेष महत्त्वाची माहिती आहे जी प्रत्येक व्यक्तीला माहिती असणं आवश्यक आहे. तर आपल्या घरामध्ये मुलगी आहे म्हणून आपण फॉर्म भरायचा, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला पैसे मिळतील की नाही याबद्दलचा सर्व निर्णय शासनाचा राहील. अर्जासोबत जोडण्याची कागदपत्र कोणती? पहिलं म्हणजे लाभार्थी व्यक्तीचा जन्म दाखला. दुसऱ्या लाईनीमध्ये जे लिहिलं ते खूप महत्त्वाचं आहे. कुटुंबामधील उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावं, त्याबद्दल तहसीलदार किंवा सक्षम अधिकाऱ्याचा दाखला असावा. त्यानंतर आपण ज्या मुलीच्या नावाने फॉर्म भरतोय त्या मुलीची आधार कार्डची झेरॉक्स. तर पॉईंटमध्ये लिहिलंय मुलीच्या आईवडिलांच्या आधार कार्डची झेरॉक्स. याशिवाय ज्या खात्यामध्ये आपल्याला पैसे हवे असतील त्या बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स. त्यानंतर लागणारे महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. फॉर्ममध्ये ज्या ज्या काही बारकाईने डिटेल्स लिहिलेल्या आहेत त्या व्यवस्थित वाचायच्या आहेत आणि त्याप्रमाणे सर्व कागदपत्र आपल्याला जोडायचे आहेत. कशा प्रकारे भरायचा, त्यासाठी कोणते कागदपत्र जोडायचे हे आपण सर्वांनीच पाहिलं. पण मुलीला शंभर टक्के पैसे मिळण्यासाठी त्यासाठी कोणती पात्रता ठेवण्यात आली हे देखील महत्त्वाचं आहे. फॉर्म कुठून डाउनलोड करायचा आणि किती तारखेपर्यंत जमा करायचा याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती देतो. हा फॉर्म भरताना काही विशेष महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर या गोष्टी आपल्याकडून चुकत असतील तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजे आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी आपल्याला शासनाकडून पैसे मिळणार नाहीत. आपल्याला यामध्ये कोणत्या चुका करायच्या नाही आहेत, कोणत्या अशा टिप्स आहेत, त्यामुळे शंभर टक्के आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का? योजनेचा लाभ घेण्यासाठी काय पात्रता ठेवण्यात आली ते एकदा आपण पाहून घेऊ. आता या योजनेचं नाव आपल्याला सर्वांनाच माहिती असणार. या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. पण यामध्ये काही बदल करण्यात आला आहे. ज्या कुटुंबाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या कुटुंबामध्ये समजा एक मुलगा किंवा एक मुलगी आहे, अशा कुटुंबाला या योजनेचा लाभ घेता येणार. समजा घरामध्ये अगोदरच एक मुलीचा जन्म झालेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या मुलीचा जन्म झाला तरी देखील त्या दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ घेता येणार. समजा घरामध्ये तीन मुली आहेत, पण तिन्ही मुलींना या योजनेचा लाभ भेटण्यासाठी हा आपण अर्ज भरला, त्यावेळेस आपल्या पहिल्या मुलीला जो तिसरा हप्ता मिळणार आहे, दुसऱ्या मुलीला जेव्हा दुसरा हप्ता मिळणार आहे त्यावेळेस आपल्याला कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र सादर करावं लागणार. सर्वात विशेष म्हणजे त्या कुटुंबामधून या योजनेच्या लाभासाठी अर्ज केला जातोय तो व्यक्ती महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे आणि त्याचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षाही कमी असणं गरजेचं आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी मुलगी किंवा जे कुटुंब या योजनेचा लाभ घेत आहे त्या कुटुंबाला कशा प्रकारे पैसे मिळणार याबद्दल सर्वांनी लक्षपूर्वक पाहायचं आहे, लक्षपूर्वक ऐकायचं आहे. जर आपण शासनाच्या मार्फत या योजनेचा फॉर्म भरला आणि आपल्या घरामध्ये मुलीचा जन्म झाला तर आपल्याला त्यावेळेस पाच हजार रुपये मिळतील. मुलगी ज्यावेळेस शाळेत जाऊ लागेल त्यावेळेस तिला चार हजार रुपये मिळतील. मुलगी सहावीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, मुलगी अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार रुपये आणि मुलीचं अठरा वय वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार. अशा प्रकारे प्रत्येक मुलीला त्या ठिकाणी एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये तीन मुली असतील तर तुम्हाला तीन लाख तीन हजार रुपये मिळतील. जर तुम्हाला एक मुलगी असेल त्यासाठी तुम्हाला एक लाख एक हजार रुपये मिळतील. ज्यांना दोन मुली आहेत त्यांना दोन लाख दोन हजार रुपये मिळतील.
शासनामार्फत या योजनेचा फायदा मिळवण्यासाठी काही पात्रता ठेवण्यात आल्या. पात्रता नेमकं काय आहे, हा अर्ज कोणत्या मुली भरू शकतात? ज्या मुलींचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झालाय, फक्त त्याच मुली या योजनेचा लाभ घेऊ शकतात. राज्य सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारने ही योजना काढली होती, लेक लाडकी योजना, जेणेकरून महाराष्ट्रामधील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना चांगल्या रीतीने शिक्षण घेता यावे, त्यांचं चांगलं संगोपन व्हावे, चांगलं पालनपोषण व्हावे, यासाठी शासनामार्फत लेक लाडकी या योजनेच्या माध्यमातून मुलींना पैसे द्यायचं ठरवलं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजही लोक म्हणतात आम्ही लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरला पण आम्हाला पैसे मिळाले नाहीत. तर काही लोक असंही म्हणतात आम्ही हा फॉर्म भरायला गेलो तर सांगतात की शासनाची ही योजना बंद झालेली आहे. काही काही पालकांना या योजनेचा फॉर्म भरल्यानंतर पहिला हप्ता तर मिळाला पण दुसरा हप्ता, तिसरा हप्ता अजूनही मिळालेला नाही. म्हणजे लेक लाडकी योजना खरोखर अस्तित्वात आहे की नाही याचा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. जर आपल्यापैकी कोणीही लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरला असेल, या योजनेअंतर्गत आपल्या घरातील एक किंवा दोन मुलींना या योजनेचे पैसे मिळाले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीनेही फॉर्म भरू शकतात. आपण ऑनलाईन गुगलवरती सर्च करू शकता लेक लाडकी योजना, त्यामध्ये आपल्याला याचा मराठीमध्ये फॉर्म भेटेल. पण बरीचशी लोकं म्हणतात हा फॉर्म भरून काही उपयोग होत नाही, शासनाने जे पैसे सांगितलेत ते वेळेवर भेटत नाही, त्यासाठी खूप जास्त चकरा माराव्या लागतात, तरी देखील ते पैसे जमा होत नाहीत. मग लेक लाडकी योजना कशासाठी काढली? तर लोकांना मूर्ख बनवण्यासाठी. आपण लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरलाय का? आपल्याला त्याचे पैसे मिळालेत का? पैसे मिळाले असल्यास कमेंट करून नक्की सांगा.